विरवाडा येथे अल्पवयीन बालिकेवर बलात्कार करून निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी आक्रोश मोर्चा काढून पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. तिरंगा चौकात ठाण मांडून रोष व्यक्त केलाय. जवळपास 200 ते 300 आंदोलकांनी मारकऱ्यांस फाशी द्या, फाशी द्या अशा घोषणांनी परिसरात दणाणून सोडला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शविला. चोपडा तालुक्यातील आदिवासी अल्पवयीन 13 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्दयीपणे हत्या करण्यात आल्याची घटना हृदय पिळवटून टाकणारी असल्याने संपूर्ण तालुका हादरला आहे. एकाच महिन्यात जिल्ह्यात अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराची तिसरी घटना असल्यामुळे समाजात अत्यंत असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे.
यांनी समाजाबद्दल जी आपल्याला जागरूकता पाहिजे किंवा समाजाची काय हे पाहिजे याबद्दलही थोडक्यात अगदी छानपैकी मांडणी केलेली आहे. या सर्व घटनेत आपण सहभागी होणं गरजेचं आहे. हा कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, पण आपण एक माणूस आहोत आणि माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. मीही आपल्या दुःखात सहभागी आहोत. धन्यवाद.
आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पोहोचलो, अंधारलेल्या रात्री त्या सगळ्या किर्र झालेल्या याच्यामध्ये त्या जंगलामधल्या त्या पोरीचा छिन्नविच्छिन्न देह आणि तिचं ज्या पद्धतीने ते एक 13 वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार हा त्या परिसरात जाणवत होता. आणि त्या परिस्थितीमध्ये हा अत्याचार फक्त एका मुलीवरचा नाही आहे, हा समाजावरचा अत्याचार आहे आणि हा कुठेतरी थांबला पाहिजे. जे काही कायदे असतील, जी काही न्यायव्यवस्था असेल, जे काही समाज बांधव असतील, यांना मी इथनं एक संदेश आणि एक विनंती करतोय की त्या नराधमांच्या विकृतीला कुठेही त्याला न्यायाच्या दारामध्ये किंवा त्याला कुठेही ठेवू नका. या लोकांसाठी असे कायदे बनवा की ज्याच्यामध्ये त्याला वेळ देऊ नका ना त्या गोष्टींसाठी त्यांना थांबायला वेळ देऊ नका. त्यांना लवकरात लवकर त्याला फास्ट ट्रॅक जरी फास्ट असेल त्याच्यापेक्षा अजून फास्ट करा आणि या समाज बांधवांच्या समोर आणि समाजाच्या समोर अशा लोकांना फासावर लटकू द्या किंवा त्यांना गोळ्या घाला, कारण की ह्या लोकांची मानसिकताच नाही आहे जगात राहण्याची. अशा असंख्य माझ्या माता भगिनी आज त्या शेतांमध्ये जात आहेत. जेव्हा ते आमच्यासमोर मांडत होते, बोलत होते की आम्ही शेतात जायचं कसं, आम्हा.